नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळ्ळी येथे श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन. हळ्ळी, तालुका जत येथे विशेष श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य व सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक चन्नाप्पा होर्तीकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. उमदी येथील ACS college यांच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षारोपण अभियान, व्यसनमुक्ती अभियान, महिला सबलीकरण, पर्यावरण जनजागृती, लेक वाचवा अभियान, सार्वजनिक व वैयक्तिक आरोग्य व स्वच्छतेसाठी जनजागृती, तसेच रस्ते व गटार स्वच्छता, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास आदी विषय घेऊन शिबिरातील विद्यार्थी संपूर्ण हळ्ळी गावामध्ये सलग 8 दिवस संचलन करणार आहेत. या शिबिराचे उद्घाटन बुधवारी हळ्ळी येथे संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी सरपंच रवींद्र मेडीदार, ग्रामसेविका लता केंगार, सतीश अजमाणे, सुभाष कोकळे, चेअरमन हनुमंतराव खवेकर, निवृत्ती मुख्याध्यापक चिकलगी सर, त्याचबरोबर बाबूराव खवेकर, तसेच सिद्धाराम हेगड्याळ, राजू तेली, रामचंद्र हविनाळ, चिदानंद निवर्गे, भीमराव नागोंड, पोलीस पाटील रवी दोडमनी, महेश पाटील, व्हाईस चेअरमन रामचंद्र सातपुते, ज्येष्ठ नागरिक यशवंत पाटील, सिद्धाराम अवजी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.